देत आहेत की भगवान परमात्मा कोण आहे? चोर आहे, चोर. विशेषण म्हणायला हरकत नाही, चोर हे विशेषण देत आहेत. परमात्मा चोर आहे का हो? भगवंताला कुठलंही विशेषण द्या ते त्याला शोभतं. भगवंताला तुम्ही गाय म्हणा, आम्हा घरी एक गाय दुभत आहे. भगवंताला गाय म्हणा ते त्याला शोभत. भगवान परमात्म्याला वैद्य म्हणा ते त्याला शोभत. भगवान परमात्म्याला भूत म्हणा, पंढरीचे भूत मोठे, पंढरीचे भूत मोठे, पंढरीचे
भूत मोठे, पंढरीचे भूत मोठे,
पंढरीचे भूत मोठे, पंढरीचे भूत मोठे,
पंढरीचे भूत मोठे, पंढरीचे भूत मोठे.
आला गेला झडपी वाटे,
आला
आला गेला झडपी वाटे, तेथे जाऊ नका कोणी, बहु खेचरीचे रान, बहु खेचरीचे रान, बहु खेचरीचे रान.